शिंदखेडा येथे नकली चार किन्नर पकडले कॉलनी परिसरात घरात घुसून बळजबरीने पैशाची मागणी शिंदखेडा शहरातील बी के देसले नगर केदारेश्वर मंदिर परिसरासह विविध कॉलनी चार नकली किन्नर फिरत असताना बळजबरीने घरात घुसून महिला वर्गाकडून पैशाची मागणी करत होते नाही दिले तर शिवीगाळ करणे आज सकाळपासून हा प्रकार सुरू असताना सुगावा लागताच असली किन्नर किरण पार्वती जोगी शिंदखेडा विभाग प्रमुख मैना जोगी यांनी बी के चौकशी पडताळणी केली असता नकली असल्याचे आढळून आल्याने रहिवाशी तरुणांनी धोधो धुतले त्यानंतर मुख्य रस्त्यावर धिंड काढत पोलीस स्टेशनला हजर करण्यात आले त्यांच्या मागे तरुणांची एकच गर्दी दिसली पोलीस स्टेशनला हजर केल्यानंतर पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांनी त्यांची सखोल माहिती विचारली असता आम्ही दोंडायचा येथे काही दिवसांपासून वास्तव्यास होतो परंतु स्थायिक पत्ता सांगण्यासाठी उडवळवीची उत्तरे देऊ लागली एकशे नऊ कलम प्रतिबंधक कायद्याच्या आधारे तहसीलदार अनिल गवांदे यांच्यासमोर हजर करून समज देऊन अटी शर्तीवर सोडून देण्यात आले या प्रकारामुळे शहरात भीतीचे वातावरण पसरले असून अशा अनोळखी व्यक्ती विक्री करणाऱ्या फिरस्तींना घरात प्रवेश देऊ नये शिवाय वस्तू खरेदी करू नये संशयित आढळल्यास त्वरित शिंदखेडा पोलीस स्टेशनला संपर्क साधण्याचे आवाहन पोलीस निरीक्षक शिक्षक बाळासाहेब थोरात यांनी शहरासह तालुक्यातील जनतेला केले आहे नकली किन्नर सापडल्याने शहरात खमंग चर्चेला उधाण आले होते गाव आहे आम्ही वर्षात फक्त दोनच वेळा मागतो होळी किंवा दिवाळी आणि पोराची लेकरा बाळा पोरा झाली ले तिथं जायचं गाणं करायचं तिथून आम्ही जे दिलं अकराशे पाचशे जे दिलं ते आम्ही स्वतःहून घेतो लग्नाच्या ठिकाणी आम्ही जातो लग्नाच्या ठिकाणी नवरदेव नवरीला आशीर्वाद देऊन आशीर्वाद देऊन सनी जे आम्हाला शकून दिला आम्ही तो घेऊन जातो पर अदरवाईज आमच्या व्यतिरिक्त दुसरे येतात आणि आमचं नाव खराब होतं असं व्हायला नको आमचा आमची किन्नार समाजाची सर्वांना विनंती आहे की कोणी आलं तर आम्हाला साथ, साथ द्या कोणी जर आलं तर आमची आमची ओळख तर तुमच्याकडे आहे शिंदखेड्यामध्ये शिनखेड्यामध्ये रोज माझे चक्कर असते हे माझे गुरु आहेत हे पण माझे गुरु आहेत हे माझे मोठे गुरु भाऊ आहेत आम्ही चार जण आमच्या घरात मोठे व्यक्ती आहेत आमच्यात सर्वात मोठे व्यक्ती आमचे गुरु किरणबाई पार्वती जोगी मी यांचा शिष्य आहे पण आता जे आले याच्या पुढे असं कोणी आलं तर आम्हाला द्या आम्हाला तुम मदतीची गरज आहे आम्ही पण तुमच्यावरती पोड भरतो आणि तुमच्याच तुमच्या तुम्ही देसाल तर आम्ही खातो बर आमच्या व्यतिरिक्त दुसरे खाऊन जातील तर आम्ही कुठं जाणार आम्ही आम्ही तर आम्हाला टाळी वाजल्याशिवाय पर्याय नाही आम्ही तर कामाला गेलो तर कामाला कोणी लावत नाही कोणाला नोकरी मागली तर नोकरीला कोणी उभं करत नाही त्याच्यामुळे आमचं तुम्हाला जनतेला आम निवेदन आहे की असे नकली किन्नर आले यांच्यापासून सावध राहा जय माता दी शिरपूरची मालकीन आहे स्वतः आम्ही महामंडलेश्वर पार्वती नंदगिरी जोगी यांचा शिष्य आहे मी म्हणजे मी धुळ्याचा शिष्य आहे आणि हे गाव सगळं माझ्या हातात आहे इथं माझं किन्नर म्हणून माझी महिना आहे सावित्रीबाई आहे असे किन्नर मागतात माझे त्या आम्ही होळी दिवाळी गाव मागतो बाकी बारा महिने लग्नाच्या मदाया काही मुळांच्या मदाया राहिल्या तेच मागतो आम्ही नंतर आम्ही गाव मागत नाही आणि आपल्या गावामध्ये शिनखेडं म्हणजे आपलं गाव या गावामध्ये असे नकली किन्नर येतात मागून जातात पायांकडनं पैसे लुचलवाड्या करतात चोऱ्या करतात, करतात बंगल्यांमध्ये घुसतात दोन दोन मजल्यावरून उड्या मारतात हे आपल्या शिनखेड्यामध्ये आता एवढं झालं याच्यानंतर व्हायला नाही पाहिजे आणि कोणी यायला तर तुम्ही आम्हाला साथ द्या जय माताजी यादवराव सावंत शिंदखेडा प्रतिनिधी आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एमडी टी व्ही न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाबा आणि रहा अपडेट